गुरु आणि शिष्याच्या नात्याला तडा देणारी धक्कादायक घटना अंबरनाथ तालुक्यातून समोर आली आहे. येथील एका खासगी शाळेत ही लाजीरवाणी घटना उघडकीस आली आहे. पोलिसांनी सांगितले की शिक्षकावर त्याच्याच संस्थेतील 3 अल्पवयीन विद्यार्थिनीचा लैंगिक छळ केल्याचा आरोप आहे. 3 पीडित विद्यार्थ्यांनी काही दिवसांपासून शाळेत येणं बंद केलं असताना ही घटना उघडकीस आली. त्या शाळेतील अन्य एका शिक्षकानं विद्यार्थिनींना याचं कारण विचारले असता तिघींनीही आपल्यासोबत घडलेल्या प्रकाराबाबत शिक्षकेला सांगितलं. ही खाजगी शाळा वांद्रेपारा परिसरात आहे. शाळेत एकूण 2 खोल्या असून त्याद्वारे येथील विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षण दिलं जातं. या प्रकरणी कारवाई करत पोलिसांनी आरोपी शिक्षकाला अटक करून न्यायालयात हजर केलं. त्यानंतर त्याला 10 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांच्या प्राथमिक तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी शिक्षक पीडित विद्यार्थिनीचा लैंगिक छळ करायचा आणि त्यांची मॉलिशही करायचा. बाधित विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून आता अहवालाची प्रतीक्षा आहे. तिन्ही पीडित विद्यार्थ्यांचं वय 9 ते 15 वर्ष दरम्यान आहे. खाजगी संस्थेच्या या शाळेत 50हून अधिक गरीब विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शुक्रवारी सायंकाळी एका स्वयंसेवी संस्थेमार्फत पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळाली. अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात शिक्षकाविरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.